सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर व सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने नुकत्याच सादर केलेल्या निवेदनात कोल्हापूरमधील विशालगड आणि गाजापूर येथे झालेल्या हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली. हे निवेदन शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सादर करण्यात आले आहे, ज्यामध्ये मुस्लिम आणि मस्जिदीवर झालेल्या हल्ल्यांची माहिती देण्यात आली आहे.
सभी को मेरा अस्सलाम वालेकुम, जय भीम, आदाब. कल 17 जुलाई को, 16 जुलाई को कोल्हापुर विशालगढ़ गाज़ापुर इस गांव में कुछ समाज कंटकों ने हमारे वहाँ की एक मस्जिद पर हमला किया और वहाँ के मस्जिद के अंदर के हमारे ग्रंथ को, हमारे पवित्र ग्रंथ को वहाँ पर से जलाया, वहाँ से फेंका. इसके लिए आज हम शेगांव पुलिस स्टेशन में माननीय थानेदार साहब को, थाने साहब के मार्फत हमने मुख्यमंत्री साहब को एक निवेदन दिया, जिसके अंदर हमने उस निवेदन के अंदर एक उल्लेख किया कि गाजापुर गांव के अंदर एक छोटा सा एक गांव है, जिसके अंदर एक मस्जिद थी. एक मस्जिद को वहाँ पर शहीद करने का काम किया, उसको तोड़ने का काम किया और वहाँ के मासूम मासूम बच्चों को और वहाँ के हमारे कुछ औरतों को, कुछ हमारे आदमों को मारने का काम किया. इसका हम वंचित बहुजन आघाड़ी शेगांव शहर के तरफ से जाहिर निषेध करते हैं. वो सभी मुस्लिम समाज के सभी लोगों की तरफ से उसका जाहिर निषेध करते हैं.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच शेर ए हिंदुस्तान टिपू सुलतान या महामानवांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. गेल्या 2 दिवसात विशालगडावरील जे कारवाई झाली त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील समाजमन सुन्न झालेलं आहे आणि त्या जे तथाकथित जातीवादी गावगुंड आहेत त्यांना आम्ही एकच आवाहन करतो की ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है. तुम जैसे बदमाशों की वजह से ये पूरा महाराष्ट्र और ये पूरा देश आज बर्बाद होने के राह पर है. तुम्हारे वजह से तुम जिन जिन तुमको जो जो लगा के देते, जे जे तुम्हाला अशा कृत्य करण्यासाठी आणि त्यांची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी बाध्य करतात, त्यामुळे तुम्ही तर बर्बाद होतातच, त्याचबरोबर या महाराष्ट्रातली कायदा व्यवस्थासुद्धा बर्बाद होण्याचं काम होते आणि गोरगरीब लोक ज्यांचा कुठल्याही गोष्टीत काही कसूर नसते अशा लोकांनाही सुद्धा या बाबतीचा त्रास होते. आम्ही सध्या शेगाव शहरच्या वतीने सन्मान्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना स्थानिक पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला अशी नम्र विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर जे खरे मास्टर माइंड आहेत, ह्यात ज्यांनी जे कार्य केलं ते तर फक्त कार्य करणारे होते, पण त्यामागे जे खरे मास्टर माइंड आहेत ते शोधून त्यांना बेड्या ठोकण्याचं काम करावं, अशी आम्ही शेगाव शहरच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, समस्त आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं असं जाहीर आवाहन करतो आणि विनंती करतो.
हे निवेदन तात्काळ लक्षात घेऊन दोषींवर योग्य ती कारवाई करावी आणि मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा, अशी नम्र विनंती मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडी शेगाव शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान व युवा शहर अध्यक्ष संदेश शेगावकर, गुड्डू पठाण, माजी नगरसेवक वसीम पटेल, शेख इम्रान, सोनू कुरेशी, अक्रम कुरेशी, नदम कुरेशी, रियाज शेख, जुनेद सुलतान, वसीम खान, शेख शोएब, शेख जफर, शेख अहमद, जावेद भाई, अख्तर खान, शेख वसीम सर्व मुस्लिम समाज बांधवांचे हस्ताक्षर आहेत. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.